बेकायदेशीर योजनांमध्ये अशक्यप्राय परताव्याचं आमिष दाखवणाऱ्या टीडब्ल्यूज कंपनीचे मालक समीर नार्वेकर, नेहा नार्वेकर आणि अमित विश्वनाथन बालम या तिघांना येत्या 12 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी वाढवून मिळाली आहे. याच दरम्यान फसवणूक झालेल्या 16 जिल्ह्यातील 150हून अधिक गुंतवणूकदारांनी सोमवारी एकत्र ठाण्यात नार्वेकर यांच्या विरोधात निदर्शनं केली, तसंच संबंधित तपास यंत्रणेची भेटही घेतली. यावेळेला आरोपींना न्यायालयात नेल्यावर त्या फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी ठाणे न्यायालयाच्या आवारात गोंधळ घातल्याचं दिसून आलं. तसंच आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केलेल्या अहवालाला गुंतवणूकदारांकडून प्रतिसाद मिळत असल्याचंही पोलिसांकडून सांगण्यात आलं. महाराष्ट्रामध्ये एकूण 1200 कोटी रुपयांची फसवणूक करून हजारो गुंतवणूकदारांच्या रकमेचा अपहार करणाऱ्या तिघांना ठाणे आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानं गुजरात इथून अटक केली आहे. त्यांना ठाणे न्यायालयात हजर केल्यावर त्या तिघांना 10 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली होती. सोमवारी त्यांची पोलीस कोठडी संपल्यानंतर पुन्हा ठाणे न्यायालयात पोलिसांनी त्यांना हजर केलं. त्या तिघांना न्यायालयानं 12 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी वाढवून दिली आहे. तर ठाणे जिल्ह्यातील 11 गुंतवणूकदारांची संख्या आता 58 झाली असून ती वाढत आहे, अशी माहिती माधवी राजेकुंभार, तपास अधिकारी, ठाणे आर्थिक पोलिसांनी दिली आहे.